मित्रांनो नमस्कार, मी संजय. आज तुमचं माझ्या या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता मी आहे मुंबईतल्या राणीच्या बागेतल्या हम्बोल्ट पेंग्विन कक्षाकडे. तर आता मी चाललो आहे पुढे, तुम्हाला थोडे अपडेट देतच राहीन. आज पेंग्विनचं दर्शन सहकुटुंब बघायचं होतं. शोभा, तिची बहीण आणि तिची नातवंड आहेत. आम्ही आता आज चाललो. ह्या कक्षात प्रचंड गर्दी असते, त्यामुळे ते शूटिंग करायला परमिशन देत नाही आहे. त्यामुळे दर्शन घ्या, पेंग्विन बघा आणि पुढे जा असं ते सांगत असतात. त्यामुळे ओझरतच शूट केलं आहे मी. तर अखेर आता आम्ही आत शिरतोय. पेंग्विन कक्षात आम्हाला एंट्री मिळालेली आहे. मित्रांनो, या कक्षेतील हे पाहुणे हे परदेशी आहेत. दोन हजार सोळाला जुलै दोन हजार सोळाला दक्षिण कोरियातल्या एका ॲक्वेरियममधनं हे आणले गेलेत. तेव्हा आठ पेंग्विन होते. त्यातलं दोन हजार सतराला एक त्यातला मरण पावला, म्हणजे सात होते. मित्रांनो, तेव्हा खूप चर्चा निघा झाली होती की हे थंड प्रदेशात राहणारे प्राणी मुंबईसारख्या ठिकाणी कसे राहतील. पण मुंबई नगरपालिकेने हा विडा उचलला आणि त्यांचं व्यवस्थित संगोपन केलं. त्याच्यामुळे आता आपण बघू शकता ही पेंग्विन फॅमिली आणि ते त्यांचं बागडणं, त्यात राहणं, त्याचं स्विमिंग करणं हे तुम्ही आता पाहू शकता. साधारणपणे अठराशे स्क्वेअर फुटामध्ये हा त्यांचा कक्ष आहे आणि त्यामध्ये फ्रेश हवा, बर्फाळ वातावरण, थंड तापमान हे अतिशय सुंदर रीतीने बी एम सीने मेंटेन केलं असल्यामुळे त्यांची खूप चांगली वाढ झाली आहे आणि त्यांचा विहारही खूप सुंदर होत आहे. They are happy. बघ बघा हा पेंग्विन मुक्तपणे विहार करतोय पाण्यामध्ये. अतिशय सुंदर चित्रण. मित्रांनो, मुंबईसारख्या ठिकाणी पेंग्विनला खूप सा सांभाळणं म्हणजे डिफिकल्ट टास्क होतं, पण बी एम सीने अतिशय सुंदर रीतीने केलं. त्यांचं हेल्थ चेकअप होत असतं. नंतर त्यांना फंगससारखा आजार होऊ नये म्हणून काळजी घेतली जाते. फंगस आजार बहुतांश पेंग्विनला होतो, तो धोकादायक होऊ शकतो, त्याची काळजी घेतली जाते. त्याच्यामुळे अतिशय सुंदर रीतीने या नव्या वातावरणात, म्हणजे आपल्या मुंबईच्या वातावरणात अतिशय मोकळेपणाने फिरतायत, विहार करतायत, चालतायत. बघा तुम्ही, अतिशय सुंदर. मित्रांनो, पेंग्विनला खाण्यासाठी मासे दिले जातात. बहुतांश तारली, बांगडा, मांदेली असे प्रकारची मच्छी त्यांना दिले जातात खाण्यासाठी.
मित्रांनो, या परदेशी पाहुण्यांबद्दल थोडीशी माहिती सांगतो की आठ पेंग्विन आपण बाहेरून आणले, त्यातला एक मृत्यू पावला. मग दोन हजार सतराला सात होते, पण त्याच्यानंतर आनंदाची बातमी म्हणजे दोन पिल्लांचा जन्म झाला. त्यामुळे या हम्बोल्ट पेंग्विन कक्षात दोन जे नवीन पाहुणे आहेत ते अस्सल मुंबईकर आहेत, ह्याबद्दल अजून आनंद वाटतो आहे. तर मित्रांनो, हे छोटेखानी पेंग्विनचं दर्शन संपलेलं आहे. आता आम्ही बाजूच्याच कॅन्टीनमध्ये आलो आहे. बी एम सीच्याच अंडर ही कॅन्टीन आहे, ए सी कॅन्टीन आहे. छानपैकी स्नॅक करता येतो, रिलॅक्स होता येतं आणि नंतर मग पुन्हा परतीचा प्रवास. तर मित्रांनो तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.